झुंजार कामगार नेते व कार्यहृदय सम्राट स्वर्गीय शरद राव साहेब यांच्या जयंतीनिमित्त नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम म्युनिसिपल लेबर युनियन कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या विविध भागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी झुंजार कामगार नेते व कामगार हृदय सम्राट स्वर्गीय शरद राव साहेब यांना जयंतीनिमित्त वंदन केले. त्याचबरोबर त्यांच्याप्रती असलेल्या भावना देखील या ठिकाणी त्यांनी व्यक्त केल्या. अशा प्रकारे झुंजार कामगार नेते स्वर्गीय शरद राव यांची जयंती ठाण्यामध्ये साजरी करण्यात आली.
कामगारांना न्याय मिळवून दिला आणि न्याय पण कसा मिळवून दिला तर घटनेत लिहिलेले जे कलम आहेत ते सर्व कलमची पूर्तता होईल अशा प्रमाणात त्यांनी ते न्याय मिळवून दिले. अनेक संघर्ष, अनेक आंदोलन हे शरदराव यांच्या नेतृत्वाखाली कामगारांनी केले आणि शरदरावांचं नेतृत्व असं होतं की एकही कामगारावर अन्याय झाला नाही. या नेत्याचं आयुष्य शंभर वर्ष असावं असं प्रत्येक कामगाराला वाटत होतं, पण परमेश्वराची कृपा काय होती ते परमेश्वरालाच माहिती आणि ते आमच्यातून फार लवकर निघून गेले. त्यामुळे आमच्या कामगार बंधू भगिनींचं फार नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी त्यांनी ज्या ज्या या संघटना उभ्या केल्या त्या संघटना आज पण प्रयत्नशील आहेत. निव्वळ या संघटनेची एकजुटता ह्याच्यासाठीच आहे की त्यांना शरदराव, रविराव यांच्यासारखे नेते लाभलेले आहेत आणि या नेत्यांमुळे या कामगारांचं भलं आजही होत आहे. पण त्यांच्या काळात जे भलं होऊ शकलं ते भलं मात्र आजच्या तारखेत होताना दिसत नाही. सत्ताधाऱ्यात बसलेली लोकं आणि विरोधात बसलेली लोकं जर यांचा आपण विचार केला तर यांच्यासाठी पुन्हा एकदा शरदरावांना जन्म घ्यावा लागेल, यांच्याशी लढा देण्यासाठी पुन्हा एकदा उभं राहावं लागेल. आणि मी शाश्वती देतो की आज जेव्हा मी त्यांचं स्मरण पुण्यस्मरण करत असताना की खरोखर शरदराव पुन्हा एकदा आमच्यामध्ये आहेत आणि आम्ही शरदरावांचे अनुयायी म्हणूनच काम करत आहोत आणि पुन्हा एकदा शरदरावांनी उभे केलेले लढे आम्ही पुढे चालू ठेवू, एवढंच मी या श्रद्धांजलीच्या वेळेस सांगू शकतो. कामगारांचं कुठेही नुकसान होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत, एवढंच शरदरावांना मी स्मरण करताना सांगू शकतो. धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कामगार एकजुटीचा. हम सब हम सब लढेंगे.
लाल साहेब बोला ना.
बोला बाळासाहेब.